नमस्कार शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो, गेली 3-4 दिवसापासून उन्हाचा कडाका वाढताना दिसत आहे. परंतु दिनांक 28 मार्चपासून महाराष्ट्रातील काही भागात पुन्हा अवकाळी पावसाची शक्यता दिसत आहे. महाराष्ट्रासोबतच इतर काही राज्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. दिनांक 30 आणि 31 मार्च रोजी एक WD येणार आहे. त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्र तसेच मध्य भारतावर होताना दिसत आहे. महाराष्ट्रातील स्थानिक तापमानातील वाढ तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या खाडीतील हवेचा प्रवाह महाराष्ट्राकडे येत असल्यामुळे दिनांक 28 मार्च ते 1 एप्रिलपर्यंत महाराष्ट्रातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहू शकतो. दिनांक 28 मार्च रोजी महाराष्ट्रातील कोकण व इतर परिसरात जसे की सावंतवाडी, साखरपा, मलकापूर, कोकरूड, पेरला, राधानगरी, वडगाव, कडगाव या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 29 मार्च रोजी सावंतवाडी, कोडोली, बदलापूर, मुरबाड, नेरूळ, लवासा, सातारा, पाटण, कोल्हापूर, कराड या भागात हलका पावसाची शक्यता आहे. तसेच दिनांक 30 मार्च रोजी रत्नागिरी, सावंतवाडी, कराड, चिपळूण, नांदेड, कोल्हापूर, तुळजापूर तसेच वाशिम, अमरावती, कारंजा, पुसद, यवतमाळ, हिंगोली, अचलपूर, वरुड, आर्वी, उमरेड, बीड, परळी, पैठण, लातूर, तुळजापूर, उदगीर या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात वादळी पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 30 मार्च आणि 31 मार्च रोजी एक WD येणार आहे आणि यामुळे जम्मू काश्मीर तसेच पहाडी भागात वादळी पाऊस राहणार आहे आणि काही प्रमाणात बर्फबारीसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. दिनांक 30 मार्च रोजीच इंदोर, भोपाल, जगदलपूर, चंदीगड, दिल्ली, बरेली, सिंगरौली, पटना, धनबाद, भुवनेश्वर, विशाखापट्टणम या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात वादळी पाऊस राहणार आहे. दिनांक 31 मार्च रोजी महाराष्ट्रातील पूर्व विदर्भातील नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, कापशी, वरुड, नरखेड, काटोल या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड आणि कोल्हापूरच्या काही भागात हलका पाऊस राहू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.